महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
लळींगजवळ फायनान्स कंपनीच्या रिकव्हरी मॅनेजरला मारहाण करून दरोडा टाकणारे पाच आरोपी अटकेत. मुंबई आग्रा महामार्गावरील लळिंग गावाजवळ व स्वस्ती फायनान्स कंपनीच्या रिकव्हरी मॅनेजरवर दरोडा टाकून लूट करणाऱ्या पाच आरोपींना मोहाडी नगर पोलिसांनी अटक केली आहे. फिर्यादी आप्पासाहेब टोंबरे हे दिवसभर जमा केलेली एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांची रोकड बॅगेत ठेवून दुचाकीने जात असताना अज्ञात इसमांनी त्यांना काठीने मारहाण करून गंभीर जखमी करत बॅग हिसकावून घेऊन पळ काढला. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी नगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथक तयार करून गोपनीय माहिती आणि तांत्रिक तपासाच्या आधारे रोहित पवार, दिनेश माळी, भीमा गवळी, लंकेश बोरसे, गजानन गणेश सोनवणे या पाच जणांना लळिंग परिसरातून अटक करण्यात आली. त्यांच्याकडून पंचवीस हजार रोख रक्कम जप्त करण्यात आली. अन्य चार आरोपी अद्याप फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंढे हे करत आहेत.
नमस्कार, मी पी I Shilpa Patil, Mohadi उपनगर पोलीस स्टेशन. अ, मोहाडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी अ, लळिंग अ, पुलाच्या बोगद्याखाली अ, बचत गटात स्वस्ती फायनान्स बचत गटाचे जे रिकव्हरी मॅनेजर आहे ते त्यांचे बचत गटाची रक्कम गोळा करून अ, धुळे शहराकडे येत असताना बोगद्याखाली त्यांना काही मुलांनी अडवून त्यांच्याकडे असलेले एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये जबरीने चोरून नेलेले होते. या अ, फिर्यादीवरून आपण मोहाडी उपनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. अ, दिनांक तेरा अ, सहा दोन हजार पंचवीस रोजी आपले काही विशेष शोध पथक आणि अ, गुप्त बातमीदार तसेच तांत्रिक पुराव्यावरून आपण पाच आरोपींना अटक केलेली आहे. अद्याप गुन्ह्यामध्ये चार आरोपींचा शोध सुरू आहे. अटक आरोपितांकडून आपण पंचवीस हजाराचा अ, मुद्देमाल हस्त अ, हस्तगत केलेला आहे. बाकी आरोपी मिळाल्यानंतर उर्वरित रक्कम अ, प्राप्त केली जाईल.